अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा शहरातील युवा उद्योजक शंतनू वाघ यांच्यावर कट कारस्थान करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर कारवाई करा या मागणीसाठी नेवासकर नागरिकांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. बारा दिवस उलटून गेले तरीही आरोपी अद्याप ताब्यात आलेले नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना तीव्र झाल्याने हा मोर्चा नेवासा पोलीस स्टेशनवर काढण्यात आला. नेवासा येथील रहिवासी शंतनू पोपट वाघ हे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घरून त्यांच्या जानकी स्टोन क्रेशर खडकाफाटा येथे जात असताना पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीने नेवासा मार्केट कमिटीपासून पाठलाग करून त्रिमूर्ती पब्लिक स्कूलजवळ नगर संभाजीनगर हायवेला कट रचून पाठीमागील बाजूने मोटारसायकलला जोरदार धडक देऊन अपघाताचा बनाव करून घातपात करण्याच्या उद्देशाने धडक दिली. त्यानंतर दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस पासून शंतनू वाघ हे संभाजीनगर येथील सिटी केअर हॉस्पिटलला मृत्यूशी झुंज देत आहेत व आजही ते कोमात आहेत. त्याबाबत पोलीस स्टेशनला रितसर फिर्यादी दिलेली आहे, परंतु बारा दिवस होऊनही नेवासा पोलिसांनी आरोपींना अद्याप अटक केलेली नाही. नेवासा शहरातील व परिसरातील ग्रामस्थ सदर घटनेमुळे भयभीत झालेले आहेत. असे प्रकार नेवासा शहरात व परिसरात होणे अतिशय निंदनीय आहे. बारा दिवस उलटूनही सदर घटनेचा तपास होत नाही व आरोपींना अटक होत नाही, म्हणून असंख्य नेवासकरांच्या उपस्थितीत नेवासा पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला. आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा कुठलीही पूर्वसूचना न देता कुटुंबासहित आंदोलन, रस्ता रोको, आमरण उपोषण करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देण्यासाठी असंख्य नेवासकर नागरिक उपस्थित होते. निवेदन देण्यासाठी जमलेल्या नागरिकांकडून तीव्र संताप व पोलीस प्रशासनामार्फत चाललेल्या तपासाविषयी नाराजी व्यक्त करण्यात आली. तर पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी नागरिकांना शांत करत लवकरात लवकर आरोपी गजा गजाआड असतील अशी ग्वाही दिली. टीव्ही न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
गुंडगिरीला आळा. पी I साहेब बाहेर या. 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 गुंडगिरीला आळा. खुन्याला शिक्षा झालीच पाहिजे. खुन्याला शिक्षा झालीच पाहिजे.
थोडंसं आश्वस्त करावं की ही जी झालेली घटना आहे या घटना पुढे होणार नाही. आलेले जे काही अपराधी आहेत यांच्यावरती जास्तीत जास्त कठोर अशी कारवाई लवकरात लवकर होईल, या संदर्भात थोडंसं साहेबांनी माहिती द्यावी.
यानंतर नंतर
गेली दहा पंधरा दिवसापूर्वी जी घटना घडली ती प्राथमिक स्वरूपात असं वाटत होतं की शंतनूचा ॲक्सिडेंट झालेला आहे, परंतु त्याच्यात थोड्याच कालावधीत गेल्यानंतर ते असं निष्पन्न झालं की हे ॲक्सिडेंट नसून हा घात झालेला आहे. तो कसा झाला, काय झाला याची खबर पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांनी वाघ कुटुंबियांनी दिलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही झालेली आहे. मध्ये चर्चेत विषय अफवा पण येत होते की आरोपीचा तपास लागलेला आहे, परंतु साहेब एक म्हणणं असं की तरी तपास लागला असून ठोस काही त्याच्यावर कारवाई झालेली दिसत नाही. नेवासकरांचा हा म्हणजे ने नेवासकरांचं तसं पाहिलं तर एक दुर्दैव आहे की आमचे नेवासकर फार कधी एकत्र होत नाहीत, पण दोन घटनेमध्ये ते एकत्र झाले नाही. यापुढच्या दोन घटनेमध्ये म्हणजे आमच्या करण घुले डॉक्टरांवर ज्यावेळेस गुन्हा खोटा गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेस पण आमचे नेवासकर असेच झालेले होते आणि आजही पुन्हा ते जमा झाले. परंतु याचा आणखीन पुढं काही उद्रेक न नाही व्हावा म्हणून आपण त्या तपासाची आतापर्यंत काय दिशा झाली असेल ते तुम्हाला पोलीस विभागाचं ते अंतर्गत गोपनीय असतं, ते सांगता पण येत नाही. परंतु आम्हाला समाधान होईल असं आरोपीला शासन लवकरात लवकर होईल असं आपण कारवाई करावी. आणि निदान याच्यावर एक गोष्ट अशी समजते की हे ॲक्सिडेंट पहिलंच असं घडवून आणण्याचा प्रयत्न केला की याच्या अगोदर पण असे कित्येक लोकांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत. ते पण आता आमच्या दहाच्या कुटुंबियाच्या घरातले माग मागच्या वर्षी दोन जण ॲक्सिडेंटमध्ये गेले, असे बऱ्याच जणांचे ॲक्सिडेंट त्यांचे आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून ही शहानिशा करावं की इतरही गुन्ह्याची काही उकल होते की काय असा प्रयत्न करावा असे मी पी I साहेबांना विनंती करतो.
शंभर शंभर कोणतीही गुंडगिरी आम्ही फोफावू देणार नाही. आता जी आहे ती सुद्धा आम्ही झिरो करू आणि तो झिरो करण्याला झिरो करण्याला नेवासा पोलीस, जिल्हा पोलीस, महाराष्ट्र पोलीस, आपला देशातला कायदा आणि नंतर मी शेवटी मी सुद्धा सक्षम आहे. माहीत विश्वास ठेवा आमच्यावर. आम्ही कोणतीही गुंडगिरी फोफावू देणार नाही. आम्ही कठोरपणे कारवाई करू. आम्ही आमच्यावर काय कारवाई होईल की आमची बदली होईल आम्ही याची कधी मी चिंता करणाऱ्यापैकी नाही अजिबात. जी मला कारवाई करणं गरजेची आहे ती कारवाई मी करतच असतो, मी कधीही थांबत नाही, मला लक्षात ठेवा. त्यामुळे आपण अस्वस्थ व्हा. नेवासा सुरक्षितच आणखी सुरक्षित होईल आहे असं मी नाही म्हणणार घाई गडबडीत, परंतु मी शाश्वती देऊन तुम्हाला आणखी सुरक्षित करू आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. तुमचा अधिकार आहे, हक्क आहे आम्हाला सांगण्याचा, तुम्ही सांगत चला. आणि आम्ही काही लपून छपून काम करणाऱ्यापैकी, पाठमोरा करणाऱ्यापैकी, गायब होणाऱ्यापैकी असं त्यापैकी मी अजिबात नाही आहे. माझं जाहीर असतं, जाहीर संपर्क असतो, जाहीर नंबर असतात आणि आम्हाला लोक सांगतात, तक्रार करतात, आम्ही welcome करतो, स्वागत करतो. तर करा, आम्हाला सांगा, आम्हाला काय घडतंय कळतंय कळवा आम्हाला, आम्ही त्याच्यावर कारवाई करू. त्यामुळे आपण कृपया विश्वास ठेवा, आम्ही चांगला तपास करू.
हे येऊ शकतं की ज्यावेळेस त्या जखमी वाघ बांधवाला गाडीनं डॅश दिला आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, त्यावेळेस ही गोष्ट नक्कीच क्राईम ब्रँचला माहिती असायला पाहिजे. त्याच्या पद्धतीने या ठिकाणी तपास त्या दृष्टीनं व्हायला पाहिजे. या नेवासा तालुक्याला एक वेगळं वळण सध्याला दिसून येत आहे. हे सुपारीबाज कुठून निर्माण झाले याचा खोलवर तपास सुद्धा आता केला गेला पाहिजे.
हे जे काही सुपारीबाज हे नक्कीच घातक आहेत, शहराला घातक आहेत, तालुक्याला घातक आहेत आणि या सुपारीबाजांना समर्थन कोण करतंय त्याचा सुद्धा तपास या निमित्तानं झाला पाहिजे. कारण मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे आज ही घटना एकाच्या बाबतीमध्ये घडली, हीच घटना तुमच्या आमच्यासाठी सुद्धा घडू शकते, यांचं मनोबल वाढू शकतो आणि म्हणून हे मनोबल वाढू नये म्हणून याचा तपास जलद गतीने झाला पाहिजे. हा तपास व्यवस्थित व्हावा यासाठी त्या ठिकाणी सुरुवातीला प्रथमतः ही विनंती करण्यासाठी आपण पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. अन्यथा हा तपास जर ढिसाळपणाने दिसत असेल तर नक्कीच गृहमंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत जाण्याची धमक आपण ठेवलेली आहे आणि हा तपास हा लागला तर पुढील गोष्टी होणाऱ्या जे काही अनर्थ आहे हा अनर्थ टाळणार आहे आणि म्हणून आपली पोलीस स्टेशनला डिपार्टमेंटला विनंती राहणार आहे की हा तपास शक्य तितक्या लवकर लावावा आणि पुढच्या गुन्हेगारीला चाप बसवावा. धन्यवाद.
ग्रामस्थ नेवासकर मी नम्रपूर्वक सांगतो की आम्हाला जेव्हा पहिल्या दिवशी जेव्हा ही माहिती मिळाली, प्रथम दर्शनी ज्याला आम्ही फर्स्ट इन्फॉर्मेशन म्हणतो, त्या क्षणापासूनच आम्ही ही गांभीर्याने घेतलेली आहे. आम्ही आम्हाला जी माहिती दिली वाघ कुटुंबियांनी, त्यावेळी आम्हाला एक टक्काही असं वाटलं नाही की हा ॲक्सिडेंट असेल. त्यांनी सांगितलेली घटना आणि त्यांनी सांगितलेला घटनाक्रम त्यानुसार माझी जेव्हा खात्री पडली की हा शंभर टक्के घातपाताचा प्रकार आहे, त्यावेळी मी स्वतः तातडीने इथून उठलो. त्यांच्यासोबतच वाघ कुटुंबियातील सदस्य होते, त्यांच्यासमोर आम्ही घटनास्थळी गेलो, पाहणी केली, त्यांची फिर्याद घेतली आणि त्यांची फिर्याद नोंद केली तातडीने, कोणताही दिरंगाई न करता. याबाबतची वरिष्ठांना माहिती दिली. वरिष्ठ पातळीवर आपले डी एस पी साहेब बसतात शेवगावला, आपले ॲडिशनल एस पी साहेब बसतात श्रीरामपूर. डी एस पी साहेब तातडीने आले, त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली, आम्हाला काही तपासाबाबत सूचना दिल्या. ॲडिशनल एस पी साहेब आले, त्यांनी भेट दिली, त्यांनी काही तपासाबाबत सूचना दिल्या. आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये आरोपी कोण आहेत हे निष्पन्न केलेलं आहे. शंतनू याची माहिती आम्ही प्रसारमाध्यमांना दिलेली आहे, आपल्याला माहिती पण आहे आणि आरोपी आमच्याकडे निष्पन्न आहे. आम्ही आरोपीसाठी एक एक आपली क्षमा मुद्दाम मागतो की आम्हाला तपासातील काही बाबी उघड करता येणार नाही, ते आपण थोडं समजून घ्या. आम्ही आरोपी अटकेसाठी पुढच्या बा चोवीस तासामध्ये जे वाघ कुटुंबियांना सुद्धा माहिती, जे मी जाहीर सांगू शकत नाही, की आम्ही आरोपी पकडण्यासाठी इथून एक शंभर किलोमीटरवर, साधारण एक दीडशे किलोमीटरवर आणि साधारण एक पावणे दोनशे किलोमीटरवर आम्ही सलग तीन रात्री छापे घातले, हे पण सांगतो. आम्ही आरोपी अटक करण्याचा आटोकाट आम्ही प्रयत्न आमचा चालू आहे. पण मला एक गोष्ट आणखी एक महत्त्वाची अशी सांगायची आहे की आपण असं अजिबात समजू नका की आरोपी अटक नाही तर मग तपास काय चालू आहे आणि मग तपास कसा होणार, असं आपण अजिबात समजू नका. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की हा नेवाशातला पहिला तपास असेल, एकमेव तपास असेल की आपल्याला एक जुलैपासून नवीन कायदे आले, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आम्ही टोटल डिजिटल एव्हिडन्स आम्ही total digital evidence class one A one मध्ये स्मार्टली आम्ही डिटेक्ट कव्हर केलेला आहे, म्हणजे मिळवलेला आहे. आणि तो डिजिटल एव्हिडन्स त्यांना अगदी जसं म्हटलं की आता संजू म्हणाले की त्यांना शिक्षेपर्यंत किंवा न्याय द्यायचा, तर ते शंभर टक्के त्यांना शिक्षेपर्यंत आणि न्याय देण्यासाठी ते डिजिटल एव्हिडन्स कामाला येणार आहे. सांगायचं म्हणजे की या तपासाच्या अनुषंगानं आम्हाला जेवढं खोदता येईल तेवढं आम्ही खोदतोय. आणखी एक महत्त्वाची बाब मी आपल्याला अशी सांगतो मुद्दामून, बऱ्याचदा असं असतं की इन्चार्ज जे आहेत दुसऱ्या अधिकारी सेकंड अधिकारी तपास असतो आणि त्याच्या भरोश्यावर सगळा सोडून दिलेला असतो. पण माझी कामाची पद्धत पहिल्यापासून तशी नाही आहे. पहिल्यापासून म्हणजे जेव्हा मी पहिली इंचार्जशिप आला केली मी दोन हजार आठला गेली, आज जवळपास पंधरा वर्ष सोळा वर्ष झालं मी कंटिन्यू इंचार्जशिप करतोय. माझं सातवं आठवं पोलीस स्टेशन आहे. मी कधी सेकंड अधिकाऱ्यावरती विश्वास विश्वास म्हणजे त्याच्यावर सोडून देत नाही किंवा तू काय केलं बघू मला दाखव, हा सुद्धा तपास मी स्वतः करत आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतोय. क्लोजली जे निरीक्षण आहे त्यांना सूचना देणं, त्यांचा शोध घेणं, त्या ते कुठं आहेत हे शोधणं हे स्वतः मी करतोय. हे वाघ कुटुंबियांना सुद्धा माहिती आहे, त्यांना मी हे पर्सनली सगळं सांगितलेलं आहे. आणि या निमित्तानं मी त्यांना परत विनंती करतो की कृपया आपण या गोष्टी सुद्धा उघड करू नका. त्यांना मी क्लोजली सांगितलेलं आहे की काय आहे, कोण आहे, कुठं आहेत, लक्षात. पण मी त्यांना विनंती करतो की कृपया ह्या गोष्टी सुद्धा आपण सांगू नका, यासाठी की आमचे मागचे अनुभव असे आहेत. तुम्ही ठीक आहे की एक प्रेम आहे, आदर आहे, भावना आहेत म्हणून तुम्ही इथं आला आहेत निवेदन घेऊन, पण याच्यात पण काही लोक असे असतात, माफ करा मी काही बोललो तर क्षमा करा मला, याच्यात सुद्धा काही लोक असे असू शकतात की जे काही मी सांगितलं हीच माहिती तिकडं देतो, त्यामुळं कृपा करा, मी राग मानू नका कृपया, पण जी वस्तुस्थिती ती मी आपल्याला सांगतो. तर आपण विश्वास ठेवा आमच्यावरती, आम्ही चांगल्या प्रकारे तपास करतोय, चालू आहे, तपास करू असं म्हणत नाही मी, तपास चालू आहे, तपास बंद नाही. आणि आम्हाला जेवढं लवकरात लवकर इन हँड करता येईल तेवढं आम्ही करतो. ज्या दिवशी आम्ही छापे घातले त्या दिवशी ते स्वतः माझ्याबरोबर होते, आम्ही दोघंही पावणे एक वाजेपर्यंत, जोपर्यंत आमच्या टीम अर्ध्या रस्त्यात जात नाही तोपर्यंत मी येतो, बरोबर आहे. मी स्वतः टीम.